कल्पना आहे की नाही तुम्हाला? केली तर काही लोक उडी मारून गेले या याच प्रभागातून. या प्रभागाला तो
सुरू झाली आहे. आज लातूर शहरातील आदर्शवान नेते आमदार अमित देशमुख यांची जाहीर सभा झालेली आहे. या विषय सभेमध्ये त्यांनी अनेक विषयांमध्ये हात घातलेला आहे आणि अनेक विषय वाचा फोडलेली आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मला सांगा, आज या प्रभागातील कोण नगरसेवक आहेत दहशत निर्माण करतात?
असे अनेक आहेत, सत्ता पक्षानं उमेदवार दिलेले आहेत, गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, माफियाच आहे आणि लोकांना ते माहिती आहे आणि त्यांना फार मतदार देणार नाही हा विश्वास आहे मला.
एकंदरीत ज्या राज्याची परिस्थिती बघितली तर ड्रग्स माफियाचं प्रमाण लातूर शहरात वाढलेलं आहे. सोशल एरियामधले असंख्य विद्यार्थी इथे येत येतात, नशेच्या आहारी गेले आहेत. गृह खाते हे मुख्यमंत्र्याकडे आहे, परंतु कसल्याही प्रकारची कारवाई होत नाही.
हेच दुर्दैवी आहे. मला असं वाटतं की राज्य सरकारचंही अपयश आहे, गृह खात्याचंही अपयश आहे. अंमली पदार्थ असे आता तुळजापूर लातूर मध्ये जर म्हणजे उपलब्ध होणार असतील तर मग सरकार काय करतंय हा प्रश्न आहे. त्यामुळे याची उत्तरं तर सरकारनं दिली पाहिजे, कारण या ज्या महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाच्या येणाऱ्या पिढ्या आहेत या बर्बाद होण्याची चिन्ह यातून आम्हाला दिसत आहेत आणि यावर कुठेही कारवाई होत नाहीये, किंबहुना याचा बंदोबस्त करण्यामध्ये सरकार कमी पडतंय असंच यातून आपल्याला दिसून येतं.
मुख्यमंत्री लातूरला येऊन सांगतात की आम्ही शहराला विकसित करू, परंतु ड्रग्स माफियासारख्या विषयामध्ये काही करू शकत नाही.
अगदी बरोबर आहे, त्याच्यावर त्यांनी भाष्य करायला पाहिजे होतं. इथं अनेक लातूरात खून झाले, अपहरण होत आहेत, मुली गायब होत आहेत, अंमली पदार्थांचा सुळसुळाट झालेला आहे, गुटखा मटका अवैध दारू, आता काय बोलावं? सरकारने याची उत्तरं दिली पाहिजेत. मला असं वाटतं की कायदा आणि सुव्यवस्था आणि अवैध धंदे याच्यापासून सामान्य माणूस हा त्रस्त झालेला आहे आणि एकंदरीतच लातूर शहराच्या संस्कृतीला ठेच पोचेल अशाच व्यवस्था इथं बळकट होत आहेत.
महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीतले सर्व नेते मिळून आपल्या काँग्रेस पक्षाच्या विरोधात लढत आहेत. कसं कसं देणार आपण?
आम्ही लढतोय, आम्ही लोकांपर्यंत जातोय. काँग्रेसने काय केलंय हे आम्ही त्यांना सांगतोय, काँग्रेस काय करणार आहे हे आम्ही सांगतोय. वंचित बहुजन आघाडी आमच्या बरोबर आहे. आदरणीय राहुल गांधी, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे एका विचारानं ही निवडणूक लढतायत आणि महायुतीनं महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून त्यांची राजवट आहे, पण त्या राजवटीतून लातूरला न्याय त्यांना देता आलेला नाही. आजही तेच आम्ही करू असं सांगतायत, पण आजपर्यंत त्यांनी का केलं नाही याची उत्तरं ते देत नाही आहेत. आणि म्हणून लातूरकर काही अशा व्यवस्थेला साथ देतील आता असं मला वाटत नाही, कारण ते कंटाळलेले आहेत. भारतीय जनता पक्षाचे निवडून गेलेले नगरसेवक कधी पुन्हा फिरकले नाहीत, लोकांना भेटले नाहीत, दिसले नाहीत आणि त्याचा फटका त्यांना बसेल असं मला स्वतःला वाटतं.
महायुतीतलेच नेते एकमेकावर टीका करत आहेत, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा भाजप असेल, एकमेकावर भ्रष्टाचाराचे आरोप करतात. कसं बघताय?
हे आता आम्हाला काही बोलायची गरजच नाही. महायुतीचे सगळेच पक्ष एकमेकांवर जी चिखलफेक करतायत यातनं सत्यता बाहेर येते. आम्ही बोललो असतो तर कदाचित राजकीय भाष्य होत आहे म्हणून आमच्यावर टीका झाली असती, पण आज महाराष्ट्रामध्ये जे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय, महायुतीचा खरा चेहरा हा महाराष्ट्रासमोर आता उघड झाला आहे. म्हणजे लोक सुज्ञ आहेत, ते याच्यात योग्य निर्णय करतील असा आम्हाला विश्वास आहे.
काल काँग्रेसचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला, आमदारांनी संभाजी पाटलांनी त्याच्यावर टीका केली की बोगस जाहीरनामा आहे, अशा पद्धतीने
ते आता बोगस व्यक्तिमत्वाला सगळंच बोगस दिसतं, त्यावर मी टिप्पणी करू इच्छितो.
निवडणूक आयोग आता जे प्रभाग क्रमांक चौदा मध्ये काँग्रेसच्या कार्यालयामध्ये बॅनर फाडण्यात आलेला आहे, सामान फेकण्यात आलेलं आहे, तक्रार दिलेली आहे, पण आणखी कशा पद्धतीची कारवाई झालेली नाही. प्रभाग क्रमांक चौदाच्या काँग्रेसच्या कार्यालयामध्ये बॅनर्स वगैरे फाडलेले आहेत, तक्रार दिली पण कारवाई केलेली नाही. काय
मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांच्या पायाच्या खालची वाळू आता घसरत चाललेली आहे, त्यांचा तोल तुटत चाललेला आहे आणि ते पराभवाच्या उंबरठ्यावर आहे. आता फक्त मतदान होण्याची वेळ शिल्लक आहे. मतदान झालं की पराभवावर शिक्कामोर्तब होईल.
निवडणूक आयोग फक्त चुकीच्या पद्धतीनं काम करते का? शहरात अनधिकृत होल्डिंग्स लावलेले आहेत, या आजच्या प्रकरणामध्ये पण निवडणूक आयोगाने कसल्या प्रकारची दखल घेतलेली नाही.
ते मी सुद्धा बोललो आणि आम्ही ती तक्रार नोंदवलेली आहे. आचारसंहितेचा भंग होतोय, कायदा हा याची पायमल्ली होते आणि निवडणूक जी पारदर्शक पद्धतीने व्हायला हवी ती होत नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की सत्तेचा दुरुपयोग सत्तेचे उमेदवार या ठिकाणी करतायत. मला असं वाटतं की आम्ही त्याचा प्रखर विरोध केलेला आहे. जनतेसमोर देखील या सत्ताधारी उमेदवारांची जी काही कारस्थानं आहेत ती आम्ही उघडकीस आणत आहोत आणि जनजागृती सुद्धा आम्ही करत आहोत, जेणेकरून मतदारांनी योग्य निवड करावी अशा तऱ्हेचं आव्हान आम्ही त्यांना केलेलं आहे.
काँग्रेस पक्षातले माजी महापौर राष्ट्रवादीमध्ये गेले, ते सांगतात की आम्ही या या विकास कामं केले.
मला असं वाटतं की कामं ही काँग्रेसने केलेली आहे. आता एखादा व्यक्ती इकडून तिकडं जाणं ते ठीक आहे, त्याला शुभेच्छा आहे. काँग्रेसनं केलेली कामं सुद्धा इकडून तिकडे जात नाहीत ना, कामं तिथेच राहतात. त्यामुळं कसं आहे की एखाद्याला आनंद मिळत असेल असं काही बोलून तर तो घेऊ दिला पाहिजे.
महापालिकेत काँग्रेसचा पुन्हा एकदा झेंडा फडकणार.
काँग्रेस वंचित बहुजन आघाडी दोन तृतीयांश पेक्षा अधिक बहुमत घेऊन लातूर शहर महानगरपालिकेमध्ये निवडून येणार. काँग्रेसने केलं ते दुसरं कोणीही केलं नाही. तुम्हाला लाल दिवा होता ना त्यावेळेला, काय नशीबवान. स्मिता खानापुरे प्रभाग पंधराच्या मतदार गतिशील सुसंस्कृत खानापुरे यांच्या रूपामध्ये दिलेले आहेत. आणि श्रीमती जवळे फुटगे दोन्ही नाव आहेत असं दिसतंय. जयराज स्वामी यांना उमेदवारी दिलेली आहे.